नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता शासनाने दिलेले महसूलचे उद्दिष्ट पूर्ण केले असून वर्षभरात अवैध दारूविरुद्ध राबवलेल्या मोहिमेत 6 कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसूलच्या संवर्धनाकरिता अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडी इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई केली जात असून सोलापूर जिल्ह्याला आर्थिक वर्ष 2023-24 करिता शासनाकडून 166 कोटी 32 लाखांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. 31 मार्च अखेर विभागाकडून 189 कोटी 60 लाखांचा महसूल शासन जमा झाला आहे. 114% उद्दिष्ट पूर्तता केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी राज्यभरात हातभट्टीमुक्त गाव अभियान ही संकल्पना राबवली असून त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून या आर्थिक वर्षात हातभट्टी निर्मितीचे 668, हातभट्टी दारू विक्रीचे 418 व हातभट्टी दारू वाहतुकीचे 134 गुन्हे नोंदवले आहेत. कारवाईत एकूण 4 गुन्हे नोंदवण्यात आले असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. या व्यतिरिक्त दारू दुकानातून होणाऱ्या दररोजच्या दारू विक्रीवरही विभागाचे कडक लक्ष असून दारू दुकानांची अचानकपणे तपासणी केली जात असल्याचेही अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले.
आज सकाळी बार्शी तालुक्यातील भातंबरी तांडा या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकला असता त्या ठिकाणी 19,000 लिटर गुड मिश्रित रसायन व 500 लिटर हातभट्टी दारू असा साठा जप्त करण्यात आले असून या कारवाईत एकूण 4 गुन्हे नोंदवण्यात आले असून 8 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई उपअधीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक नंदकुमार जाधव व दुय्यम निरीक्षक व जवान संवर्गीय कर्मचाऱ्यांनी पार पाडली. राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष 2023-24 करता 166 कोटी 32 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 189 कोटी 60 लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता 114% झाली असून याकरिता विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई केल्यामुळे विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात एकूण 6 पथके नेमण्यात आले असून या व्यतिरिक्त एक भरारी पथक व एक शीघ्र कृती दल नेमण्यात आलेले आहे. यात निरीक्षक, 2 दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान व जवानी वाहनचालक असा स्टाफ समाविष्ट असून या पथकांकडून रात्रंदिवस कार्यक्षेत्रात गस्त घालून अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादीची तपासणी करण्यात येत आहे. तसेच या व्यतिरिक्त मरवडे तालुका मंगळवेढा व वागदरी तालुका अक्कलकोट या ठिकाणी तात्पुरते सीमा तपासणी नाके स्थापन करण्यात आले असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.